आपल्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं जिल्हा परिषद पूनम गेट समोर भजन आंदोलन करण्यात आलं.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे प्रदेश कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या या भजन आंदोलनात कांचन पांढरे, सरला चाबुकस्वार यांच्यासह अंगणवाडी कर्मचारी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत सामावून घ्यावं, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युइटी द्यावी, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, सेविकांना दरमहा सव्वीस हजार तर मदतनीसांना बावीस हजार रुपये मानधन देण्यात यावं, मानधनाची निम्मी रक्कम पेन्शन देण्यात यावी, अशा विविध मागण्यांसाठी राज्यभरातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला आहे. या संपात सोलापूर जिल्ह्यातील सर्वच अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतल्यानं चार हजार दोनशे अंगणवाड्यातील बालकांचा चिवचिवाट तुर्तास बंद आहे. त्यामुळं पोषण आहाराअभावी कुपोषण वाढल्यास त्यास अंगणवाडी कर्मचारी कदापिही जबाबदार राहणार नाहीत, याला सर्वस्वी शासन आणि प्रशासन जबाबदार असेल, असा इशारा प्रदेश कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी दिला.
कृती समितीचे निमंत्रक कॉम्रेड एम ए पाटील यांनी ज्या पद्धतीने आंदोलन करायला आम्हाला सांगितलंय त्याप्रमाणे आंदोलन आम्ही करतोय. आज सोलापूर जिल्हा जिल्ह्यामध्ये आम्ही पहिला दिवस, आज संपाचा सतरावा दिवस आहे, पण आम्ही आज आंदोलन घेतोय, टाळणार आंदोलन घेतोय. यामधून आमच्या महिला असं म्हणतायत की रघुपती राघव राजा राम मुख्यमंत्री को सन्मती दे भगवान, रघुपती राघव राजा राम उपमुख्यमंत्री को, महिला बाल कल्याण मंत्री को, अर्थमंत्री को सन्मती दे भगवान, रघुपती राघव राजा राम मानधनवाढ भरघोस दे सरकार, पेन्शन दे सरकार, अशा घोषणा देत आहेत. असं आमचं हे आंदोलन चालू आहे. कुपोषणाचं प्रमाण वाढतंय, पण सरकार जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करते. उद्या जर कुपोषणाचं प्रमाण वाढलं महाराष्ट्रामध्ये तर याला अंगणवाडी सेविका जबाबदार राहणार नाही. ह्याला पूर्णपणे माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि महिला बालकल्याण मंत्री जबाबदार राहतील, त्याची त्यांनी नोंद घ्यावी.